तर आता संध्याकाळच्या 6 वाजलेत. आम्ही बघा, मी वेगळ्या लुकमध्ये दिसत असेल तुम्हाला. जीन्स घातली आणि सकाळपासून आम्ही फोटो काढतोय, वेगवेगळे लुक केले. आधी साधी साडी घातली, गाऊन घातला, परत गंगीचा लुक केला आणि आता मॉडेलचं हे केलंय. तर फोटो इथे काढायचे, त्यांनी गेलेत बाहेर. तर मी आता टोपी काढून ठेवते. आणि प्रियंका ताईंनी पण घातली आणि जितूच्या ताईंनी पण घातली. तर दाखवते, तुम्ही सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आम्ही आटपाडीला पण गेलो होतो बघा, ती पण मी ब्लॉग आणखीन टाकलं नाही, ते पण चॅनलला पडलं नाही माझ्या ब्लॉग. 2 दिवस झाले चॅनलला ब्लॉग नाही, का तर त्याला एडिट करायचं, अपलोड करायचं तर उशीर लागतोय लय, त्याच्यामुळे राहिलंय. तर आता माझं सकाळ धरणं धुणं भांडी राहिले. तर बघा घरात किती पसारा पडलाय. तर ही पसारा मला सगळं आवरायचं आहे. म्हणलं आता जीन्सवर भांडी घासत बसावा, बघू कशी घासते ती जीन्सवर धुणं भांडी. आता जरा केस बांधती चापणी. ताई कशा दिसते दाखवते तुम्हाला एकदा. कुठे गेले ह्यांचं फोटोशूट चालू आहे इकडं. इकडं प्रियंका ताई फोटो काढायला लागले. झाला का फोटो काढून ताई?
चाललंय की.
ताई लय भारी दिसतात पण. होय ताई, आमच्या सगळ्या घरात राडाच आहे बघा आता. हवा इकडे पण कपडे येते.
मला घड्याळ देखील एक मिनिट, फोटो काढूस तर.
घ्या की.
असं छान वाटतात नकळत काढलं.
मी आता ही नको वापरताय.
जास्त काढायचं. राधूला मला राधूला घागरा घालायचा मला.
एक मिनिट. राधिका काय म्हणते माहितीये का?
का?
आता रोज तो असंच घालत जा की लय भारी वाटतंय.
हा, भारी दिसताय तुम्ही. आणि प्रियंका ताई पण छान दिसतात कोट घातलं की जरा.
थांब की फोटो काढ माझं.
भैयाचे कपडे.
शंभूचे कपडे, ह्यांनी माझा टी शर्ट घातला आणि पॅन्ट शंभूची घातली. माझा अगोदरच घेतलेला होता 2 टी शर्ट आणि जीन्स. तिकडे उत्तराखंडला गेलो तेव्हा.
उकडायला लागलं.
अंगठी पण घ्या की मग एवढी. मी आता जीन्सवर बसून काम करणार आहे, बघू येत आहे का नाही काम करता.
राधू चल घागरा घालाय.
बसता येतंय का नाही? अंगठी राहू दे, अंगठी कशाला?
नाही घ्या की.
फक्त मला घड्याळ पाहिजे होतं ग, अंगठी नको, अंगठी राहू दे.
मी भाऊजींच्या हातातनं काढून घेतलं, ह्यांनी माझ्याकडनं काढून घेतलं.
<laughs> बावड्याच्या हातात लय होई असं.
मग काय,
मला फोटो काढच तर पाहिजे, बाकी नाही. लगेच देते तुझी तुला.
आमच्या ताई कशा दिसतात नक्की सांगा कमेंट करून. तिघीनी घातले आम्ही काय तर.
चल ग, काढ काढ ग फोटो चल.
आता आमच्या असल्या बोलतात ना, शूटिंग मुळे घातले त्याच्यामुळे आता काय बोला ना.
ब्लॉग काढायचं.
होय ताई, आता लय बोलल्या असत्या.
हा?
गडाच्या पोटचा आहेत काय टी शर्ट आणि पॅन्ट घातलाय.
बाय.
नाही, आता म्हणले की मागाशी मडाचं चाललंय म्हणलं, मडाने नाही घातलं, आम्ही आम्हाला घालायला लावलं या.
होय म्हणलं होय.
हा.
चला मी इकडं आता कोणाचं काय चाललंय बघते. येऊ बघत बसली मोबाईल. इकडे चाललंय शेंगा सगळ्यांच्या. टाकलं का मीठ आता भाऊजी त्याच्यात? नाही, बिना मिठाचं होतं.
आपण पण वेगळा लुक केलाय. कोणी टाकल्या? ताई पण नाही म्हणते, तुम्ही पण नाही म्हणते, आत्या पण नाही म्हणते, आपणनीच टाकल्यास ना.
मम्मी.
मम्मी टाकल्या?
नाही.
विचारून आले अगं. हा, तर बघा आता किचन मध्ये इतका राडा आहे आणि इथं शेंगा उकडल्यात आणि शेंगामध्ये मीठ टाकले नाही वाटतं. म्हणलं आता किचन कट्टा आवरून घ्यावा. आता संध्याकाळी 6 वाजल्यात आणि आज गुरुवार आहे, आज बाजार आहे, तर आवरून घेते आपले पटापटा आता काम. तर आता जीन्सवर येतंय का नाही काय माहिती, बघू आपण जीन्सवर जमतंय का नाही. आणि बघा जीन्सनी भांडी घासले, वर वडली बसली जाळीवरून भांडी घासली, भरण्या राहिल्या तर कपडे राहिले, कपडे बी लगेच आपटून टाकते. म्हणले येतात का नाही कोणाच ठाऊक, पण आले घासायला. म्हणलं बसा येतंय का नाही काय माहिती आता.
मला मम्मीकडे जायचं होतं.
कुठं?
मम्मी कुठे आहे?
मग मी काय माहिती. आणि राधा करायला लागली शूटिंग, कॅमेरा धराय कोणी नव्हतं म्हणून व्हिडिओच घेतला नाही. आता भरली जाळी, जाळी न्यायची घरात आणि तेवढी कपडे आहेत.
हिथं कपडे तोय.
हा
बादली भरून आहे.
बादली भरली आता तेवढी संध्याकाळी 7 वाजता आले.
हम्म. काय माहिती किती वाजलेत.
जाऊ दे आता किती का वाजा ना, आवरून घेते कपडे इथे धुवून.
माझा अभ्यास राहिलाय, मला करायचा आहे.
अगदी चिकट आहे बघ किती, बस हातात बसायला. बरे जा तू, मी काम झालं सगळं दाखवतो. झाली आता भांडी, एवढा डबा राहिला शेवटचा. बघा माझं धुणं पण धुवून झालं आणि भांडे मी परत एकदा घासली, सगळी भांडे लावली, घासलेली होती वरती. आणि शूटिंग आणखी चालूच आहे. तर आता अवतार नीट करावं लागेल थोडासा, मला स्वयंपाक करायचा आता संध्याकाळचा कट्टा इथे आवरून घेतला, भांडी घासली आणि कपडे आता बाहेर, कपडे नाही दाखवत, बाहेर वाळायला टाकले, दारू उघड नको जाऊ नको. इकडे यांचं शूटिंग चालू आहे. काय कर
आम्ही ना आता असं फोटो काढले तर आणि आता हे घेऊन आहे ना तात्यापाशी असं डुलायचं.
हंडला.
इकडे असं घ्यायचं, असं करायचं, असं करायचं.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता सकाळच्या 8 वाजून गेले बघा, 8 वाजून 10 मिनटं झाली. आणि रात्रीचा ब्लॉग काही कंटिन्यू केला नाही. काल जीन्स इथे घातल्या होत्या आणि त्याचा ब्लॉग बनवला मी. आणि दोन्ही भांडी मला करता आले बघा त्याच्यामध्ये पण, जीन्समध्ये पण. आणि मग साडी घातली, तिथून मी ब्लॉगच कंटिन्यू केला नाही, का तर पिहू मोबाईलच देत नव्हती, त्याच्यामुळे ठेवून दिला होता. तर मी ब्लॉगला इथंच करते. तर भेटू आजचा बघू आपण काय काय असणार ती आजचा ब्लॉग मी तुम्ही पण कंटिन्यू करा. मी बनवते पैसे. तर आता मला काढायचे झाडून सगळं भांडे आणि आंघोळ, मग करायचं आहे स्वयंपाक. तर मी आता झाडून भांडे करून घेते आणि स्वयंपाकाच्या वेळेस ब्लॉग बनवते. तर चला ब्लॉगला इथं चेंज करते. माझा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. तर बाय सगळ्यांना.